अय गोडी गोडी. बरं मी काय म्हणतोय मा, अरे ऐका ना, मी काय म्हणतोय, माझं एक काम होतं तुमच्याकडे. अरे काय झालंय काय? अरे ऐकून तर घ्या, एक काम होतं मा.
बरं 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 बोला बोला.
तुम्ही ऐकणार आहेत का जाऊ मी?
नाही नाही बोला बोला बोला.
नाही बोला.
अरे काय नाही, खालचं रान वाढायचंय फक्त, रान तयार करायचं भेंडीला मळ्यातलं.
मळ्यातलं?
हा.
नाही नाही शक्यच नाही.
अरे पैसे डबल देतो.
नको.
डबल नको टिबल नको तुमचे. तुम्हाला माहिती आहे तुमच्या वावराकडे बिबट्या आहे का?
हा
आम्ही काय जीवानिशी जावं का तुमच्या पैशासाठी?
भाऊ बिबट्या गेल्याला झाले जवळजवळ दोन तीन महिने, बिबट्या परत दिसला बी नाही.
कोण म्हणलं?
कोण
कोण म्हणलं म्हणजे आता आम्ही जात नाही का तिथं? काही आपलं काढितो.
तुम्ही असता घरामध्ये काम सगळे बाहेरचे लोक करते, आम्हाला माहिती आहे ना, आम्ही बाहेरच असतो.
मग? हा
अरे दादा आता उसात बिबट्या नाही राहिला, वावर लोकांनी उचकून दिला आता त्याला.
नाही हाय भाऊ.
तुम्हाला तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेस हजार रुपये दिले, आता दीड हजार रुपये देतो, तेवढं रान संध्याकाळपर्यंत मारून टाका.
अहो दीड नको तीन नको, तुम्हाला म्हणलं ना पैसे डबल नको करू भाऊ, त्या तुमच्या रानाकडे जायलाच नको. बिबट्याने आम्हाला नेलं म्हणजे काय करायचं याचं काही नाही, पण माझी बायको आहे ना.
अय माय काय नाही म्हणजे
हा म्हणजे
बरं एक मिनिट, बिबट्या जर असला तर मी तुम्हाला पैसे देईन. बिबट्या आहे तिथं, मला फक्त बिबट्या दाखवा, मी तुम्हाला पाच हजार रुपये देतो.
हाय काय पैन द्यायचा? पाच हजार?
पाच हजार झाली
हा बिबट्या फक्त मला दाखवा बाई, इथे डेपुटी बिबट्या आहे, मी तुम्हाला पाच हजार रुपये देतो. हा झाली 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 हा झाली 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 ना, झाली ना, चला दाखवा बिबट्या मला.
झाली पैसे झाली झाली पैसे हा झाली हा
ती बी आता का तुम्ही मध्ये घे त्यांचा हात मध्ये घे.
हा पाच हजार रुपयाची पैसे
हा झाली, हा झाली, पाच हजार रुपये मला बिबट्या दाखवायचा, तुम्हाला पाच हजार द्या नंतर.
पाच हजारच्या हा
झाली.
हा हा
बघा हारतान
हा तुम्ही फक्त काय करा आता, शेळी घ्या तुमची
हा शेरडी कशाला?
तुमची घे आणतायला.
वावरात बांधायला.
अरे शेरडी नाही, बिबट्या दाखवा मला.
अहो तुम्ही शेळी बांधली का तिथं, मग वाव बिबट्या बरोबर वासाने आला का शेळी खायला येईन ना, मग
हा
मग आपण
आम्ही लगेच दाखवून देऊ तुम्हाला.
अरे काय चाललंय तुमचं शेळी आणि बिबट्या? तुम्हाला तुम्ही म्हणले ना बिबट्या आहे, मग दाखवा मला कुठे बिबट्या.
अहो मग शेळीशिवाय बिबट्या कसा दिसन?
माझ्याकडे घरी का शेरडा येतं आणि कशाला शेरडी बळी द्यायची उगाच बिबट्या करता?
बहीण नाही द्यायची, आला गेलं की आपण हा हुकलून लावायचा तो बिबट्या, फक्त तुम्हाला दाखवायचा आपण हे बिबट्या आलाय.
मग
बिबट्या आलाय.
हा
बरं ठीक आहे, मग एक काम करा, शेरडी तुम्हीच आणा आणि मला दाखवा कुठे.
कुठून आणायची?
बरं झाल्या शेळीचं तू बघ बरं का, शेळी आण आणि आपण लगेच वावरात जाऊ. चल येता का लगेच?
बरं ठीक आहे, एक मी आता लगेच नाही येत, मी घरी जातो, कपडे बदलीतून येतो, तुम्ही शेळी सोय करून तिथे तुमची इच्छा आहे ना बिबट्या दाखवायची, मला दाखवा आणि तू पाच हजार रुपये देतो तुम्हाला.
घेणारच पाच हजार आम्ही.
अरे दादा हो, मी जिंकणार आहे, मी बिबट्या नाहीच.
हा बरं बघा तुम्ही मग. हा
हा तुम्हाला सांगतो.
ज्याला श्याम्याला सांगता का बिबट्या नाही रात्रंदिवस हिंडते.
बरं एक काम करा, तुम्ही डायरेक्ट तिथे या, याच्यापाशी मधल्या फाट्यापाशी या, मी काय करतो कपडे बदलितो आणि लगेच तिथे येतो.
आम्ही शेळी घेऊन येतो. हा येतो फाटपे, तुम्ही या या. हा
बहीण कोणासोबत लावली? जाल्या श्याम्यासोबत. <laughs> चल हा माझ्या आली.
ए बरं मजा आली बरं का तुला सांग
<laughs>
अरे
बांधते भेंडीला, बांध बांध भेंडीला,
हा
इथं बांधायचं का?
हा बांध भेंडीला,
कोणत्या वावरात काम करायचंय?
याच वावरात वाढायचंय हे.
ह्याच वावरात वाढायचंय.
हा
जाल्या बघितलं का?
काय?
अरे आपल्याला म्हणजे शिखरच्या तोंडीत येत होते डेपुटी. ऊस पाहिला केवढा मोठा आहे इथं.
हा
अरे ऊस काय एवढा मोठा आहे का? बिबट्या दिसन जर चालताना येड्यावानी, आणि इथे बिबट्या नाहीच. आता तुला तुम्हाला काय शेरडी बांधली ना, बघू ना तुम्ही बिबट्या येतो काय.
हा
तुम्हालाच कळना आता. आता आपण काय करू बरं का, आपण लपून बसू कुठं तरी.
हा हा
मला वाटतं झाले आता टाइमच झाला यायचं आहे का नाही आता?
हम्म त्याचा टायमिंगच येऊ.
आता लपून बसू आपण.
बरं काय करू, हे बघा आता ते तुम्ही म्हणतात ना हे ऊसात बिबट्या आहे, हा मग काय
येतोच.
येतोच.
करू आपण तिकडे बसू बरं का, आणि शिर्डीला वर्ल्डन बरोबर शिर्डीच्या वासाने येईन तो, मग तर कळेल ना मला बिबट्या आहे का.
हा पण आहे ना आपल्याला आहे ना शेळी गेली नाही पाहिजे.
हा
शेळी जायच्या आधीच आपल्याला दगड आणून बिबट्या हाकलावं लागन.
हा
निस्ता इकडून खडबाड वाजलं अंदाज आला ना बा बिबट्या आलाय, बिबट्या दिसत नाही, बिबट्या काय लहान आहे काय, तोपर्यंत निश्चित दगड टाकले तर बिबट्या पळून जाईल,
लगेच दगड घेऊन पळायचं. हा
बर
चल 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 चल.
मग मला तर कळलं ना बिबट्या आहे काय.
हा
हा अरे हिची लेक कुठे गेली पाठ? आईला कशाने खाल्ली म्हणावा तर दाव नाही. दुपारी गेली कुठे नक्की? अय बाई, अगं लक्ष ठेवी जाणार लेकीवर, कुठे गेली ओरडायचं ना, माणसांना सांगायचं ना. अय अगं थांब रे,
काय?
आईला माई शिळी आहे ना दहाव्या सकट गेली, कुठं दिसली का तुला इकडे ह्या त्या गावताकड रान गावताकड?
हां, नाही शेळी नाही दिसली राव.
काळी पांढरी होती अशी बांडी.
नाही मी बघितली बरं का शेळी, पण ती श्याम्या आणि जाल्याकडे होती.
हा
ती पण काळी आणि पांढरीच होती, पण ती तुमची आहे का ते मला नाही माहिती राव.
हा तिच्या आता काय कपडावर काय पट्टी काय माझ्या नावाची, पण कुठे गेलेत कुठं ते?
ते वावरात गेलेत तिकडं
कोणाच्या वावरात गेले? त्यांना आहेत का वावर?
डेपुटीच्या.
डेपुटीच्या वावरात माई शिळी घेऊन.
हा तुमची आहे का ते मला माहित नाही बरं का.
हा हा नाही बघतो ना मी जाऊन, डेपुटीचा भरोसा नाही, बोकड्याचं नाही मिळालं तर शिळी सुद्धा कापून खाते. हे गावगुंडांना बरं झालं बघून तरी येतो.
बघा भाऊ.
ए अरे दहा मिनिटं झाले, केव्हा येतोय तुमचा?
हो डेपुटी शंभर टक्के येणार तुम्हाला सांगू तुम्ही. हा बिबट्या येतो मग
काही खाली कशाला माझ्या खाली काय मुटकं घालतो रे, नीट बघा ना.
डेपुटी हल्लं हल्लं लागलं बिबट्या.
हल्ले आला आला शिर्डी खाई.
चल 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 गोडे गोडे घ्या गोडे घ्या घ्या.
लवकर हा लवकर.
ए, आयो दोन्ही रे, आयो आयो ए, ए, आयो आयो
अरे काय करत होतो तू आतमध्ये?
अ, तोंड तरी हाणून राहिलंय
कोणतरी ना आम्ही ढेकळं आणले त्या बिबट्या बिबट्यासाठी शिर्डी बांधली होती.
दमून.
हे म्हणले तुमच्या ऊसामध्ये बिबट्या आहे त्याच्यामुळे आम्ही काम करणार नाही, म्हणून आम्ही ते पैन लावली होती की बिबट्या जर असला ना तर मी पाच हजार रुपये देईन.
आपण माणसं पाच जण आहेत नाही तुम्ही आधी अ, तुम्हीच म्हणले ना आतमध्ये भिजतच नाही पाय.
तू आत काय गेलता? अरे पण तुला मी सकाळी म्हणलो होतो, तू आता शिकायला काय खेळून खेळून?
अ, मग आता वरलं पारलं झालं, हे राहिलं होतं भरायचं.
अरे याडपाट्या मिळाला असता ना तू, जर डोका गोट्या डोका बेटा बसला असला. हे बघ तुमच्यामुळे ना एखाद्या बाहेरला मी आमच्या घरचा माणूस आहे बदी करीत.
अ, उडा बिबट्या इथं, मी पण आता उसात हिंडतोय राव.
बघ बरं काय बिबट्या आहे?
उडा बिबट्या आहे, मला नाही दिसला आजपर्यंत.
हा
बिबट्या कुठे आहे भाऊ? मरशीन जीवानी शिजाशीन तू, एवढूच एवढूच आहे बिबट्या, असं एवढंच नख भर व्हायचा नाही तुला.
मग
तुम्ही यांच्यावर भरोसा ठेवला. अ, हे रोज पिऊन राहते राव.
ए?
अरे भाऊ बिबट्याच नाही, तू काय बरं तर तू जा घरी, तू आता लागलं बिल नाही तुला,
लाजलंय मरणाचं.
तुझ्या घरी जा, आराम करू, आराम कर.
बरं जा तू आता घरी जा आणि आंबे हळद लाव जा.
सांगणार तुमचा ना मालकीनीला पाहतोच तुम्हाला.
हा जा सांग सांग जा जा पळ नको तू, तुम्हाला सांगतो नाही बिबट्या.
अरे
अ डिग्या कमून कमराव हात देऊन चाललाय, जस काय पाण्याची घागर आहे डोक्यावर तुझ्या, परा असं लटकत लटकत चाललाय.
बोला सदा भाऊ. आज रानातून बसलेत.
कुठून आला? श्याम्यानं ज्याले आहेत का तिकडे रानात?
आहे ना रानातच तिथे.
काय करीत येत?
तरी देत आहे ते अं, शेळी आणलेली त्यांनी.
शेळी आणली?
हा, आणि डेपुटी आहेत.
हा.
आणि अं, त्यांनी शेळी आणली. आता त्यांचा असा प्रयोग आहे, तर बिबट्याचा वावर आहे ना,
हा. वावर आहे बिबट्याचा?
वा वावर काय म्हणते ना ते, हा
वावर वावर, हा बिबट्याचा संचार आहे.
सा संचार.
हा
मग त्या शामराव जालच काय म्हणणं आहे, शेळीपाशी बिबट्या आला आणि अं, ब- ऊस वाजला तर आपण लगेच बिबट्याला हाणायचं आणि हातलून द्यायचं गावातून पण आणि रानातून पण.
हा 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 हा.
आणि त्या- त्याच्यामुळे त्यांनी ती शेळी आणली. मला असं वाटतं जाल्याची तर शामरावची आहे ना, पण अं, त्यांचं असं म्हणणं आहे म्हणजे शेळीला पण खाऊन द्यायचं नाही आणि बिबट्या पण अं, द्यायला पाहिजे, म्हणजे अं, साप पण मिळाला पाहिजे आणि ताटी पण नाही तुटली पाहिजे.
शेळी माझी आहे आणि तो त्या डेपुटी काय वाघ आहे का बिबट्याला खायला? दिवसातून छप्पन वेळा नुसता भांग पाडीत आहे आणि आता बिबट्या मारायला निघाले तिकडे खालीच येत ना.
चालेल.
बघतो दाखवतो सापटतो आहे डेपुटीला आणि श्यामेला आणि जाल्याला.
अरे बाबा हे बिबटे नाहीच आहे. तुम्ही एक काम करा दादा हो, नका ते बिबट्याच्या नावाखाली मा रान वाढायला.
अहो बिबट्या शंभर टक्के तुम्हाला सांगतो. ज्याला टाइम झाला का नाही मला सांग बरं तू येऊ.
पाणी प्यायला,
अरे टाइम व्हायला डिगे आता आतून आला बसो, त्याला नसं धरला का बिबट्यानी?
पाणी प्यायला गेला इथे आता.
तो आहे ना खाली पाणी पित असेल ना आपल्या ह्या गोंगाटन तो आला नाही तुम्हाला सांगतो.
हा
तुम्ही फक्त अजून दहा मिनिटं थांबा तुम्हाला.
हा,
हा तुम्हाला बिबट्या येणार म्हणजे येणार शंभर टक्के. हा
अरे एवढ्या माणूस वस्तीत बिबटे येत नाही, आता माणसं सगळे दिसते तर येड्या नको करू.
झाल्या झाल्या शेरडी सोड, झाल्या शेरडी सोड,
शिर्डीच्या वासाने येईन तू. काय
काय
सदा आलाय लवकर. झाल्या शेरडी सोड,
येऊ दे ना मग.
सोड ना तुला म्हणता तू काम करते एवढं, जा लवकर.
हा सोड शिडी बांध तिकडे, मा काम करा एवढं, जाऊ तिकडे करू दे.
हा
काय ये- म- बरं झालं तुला लक्षात आलं ते.
हा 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 या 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 सदा भाऊ.
ब- बिबटेच नाही भाऊ. आला सदा राम राम.
राम राम. घालावा का नाही तुम्हाला?
का रे?
काय करता?
अरे काय नाही, यांना रान ओढायला द्यायचे ना, तेव्हा दाखायला आणली होती.
हा हा हे रानवडायला आम्हाला जाल्या मला
हा.
गांजे लावतात काय?
काय बोलतो गांजा लाविता आणि काय लाविता का?
मग मग
अरे दादा भेंडी लावायची, भेंडी चांगलं माया रो रोजच्याला आहे ना हजार दीड हजार रुपये उत्पन्न देती.
हा का?
येडा काय चालू राहतो.
डेरी कुठे इकडे घासून निघतो.
हा
हा भेंडी लावायला बोकडाची पार्टी द्यायची तर शेळीची.
शेळीची
शिर्डीची कुठे पार्टी?
हा
पैसे शेळीची पाडी
ऐक तुला बोललो का, तुझ्याकडे येतो थांब ना.
तो म्हणजे
डेपुटी वावर स्वतःचे वाढायचे, लोकांचे शेळ्या बोकडं चोरायचे बंद करा ना. दिवसातून पन्नास वेळा भांग पाडायचा, छापमध्ये राहायचं आणि इकडे वावरत.
हा हा त्यांची त्यांची आहे शेळडी नालायक हो सदा, मला माहित नाही रे बाबा.
ती शेळी आणली ना ती.
ऐक ऐक ते खरंच माहित नाही मला.
<laughs> माहित नाही नाही नाही.
ऐक ना, तुला सांगतो यांची काय लागली गावात पैन लागली आमची, की रानवाडाला चला म्हणलं यांना, हे म्हणले तुमच्या ऊसाच्या रानात बिबट्या आहे, आम्ही काय रान वाढणार
बिबट्या आहे ना.
बिबट्या आहे.
नाही. मी म्हणलं जर बिबट्या असला तर मी पैन देईन. ते म्हणले तुम्हाला बघायचं का, पाच पाच हजाराची आमची पैन लागली. आणि त्याने जाल्या म्हणला मी घरून शिर्डी सोडून आणतो, शिर्डी बांधू, शिर्डीच्या वासाने बिबट्या येईन, तुम्ही फोटो काढा किंवा बघा बिबट्या आहे का नाही, मग तुम्हाला कळन.
हा
आणि मला काय
अहो डेपुटी, माझी शिळी बांधूस तर याला बांधायचा ना, दारूचा वास भोरा रण
नाही आता आहे ना यालाच यालाच बांधायला पाहिजे ना.
सदा भाऊ,
मागून सुरुवात केला असताना बिबट्यानी अख्खा बिबट्या महिनाभर जोडला असताना माई
तोही शिर्डी का ती?
सदा भाऊ, अहो आम्ही काय खाऊन देणार नव्हतो बिबट्याला शेळी.
शेळी कशाला बांधायची? हा
हा याला हाणणार होतो.
बिबट्या आला की आम्ही लगेच हाणणार होतो त्याला.
हा बिबट्याला आणणार होते आणि संध्याकाळी शेळी खाणार होते.
अरे दादा
नाही
बिबट्या घरी आणि शेळी तुमच्या पोटाच्या दारी.
आणून बांधणार होतो परत.
ए बाबा बिबट्या परवडा, ह्यो बिबट्याला बघा आता याला आहे ना काढून देऊ ती शिर्डी घेऊन.
ते म्हणते शिर्डीचे पैसे देऊ म्हणले ना,
पैसे बिशे नाही शिर्डीचे, त्याची शिर्डी कुठे? चला बरं शिर्डी द्या, ते बिबट्या माय कामावर.
नेले बिबट्यानी.
डेपुटी, रानातल्या वस्तू चोरीला जात होत्या, दारातल्या वस्तू चोरीला जायला लागल्या आणि तुमच्यामुळे चोरीला जायला लागल्या.
हा हा अरे दादा पैन दावली मला काय माहित तो शिर्डी आणि म्हणून मी नाही तर
नाही आमची आणायची होती पण आमच्याकडे नव्हती ना.
अहो विचारायची ना, अशी काळी पांढरी शिर्डी अख्ख्या गावात फक्त सदाभाऊकडे.
हा वतनदार घराण्याची
हा वतनदार घराण्या कधी.
हा अरे दारातून शेळीची लेणी उचलायची टाप नाही, अख्खी शेळी उचलली. कुणी आणली?
ते म्हणले
दारात कवा शाळा बघितलं आम्ही ये आणली.
कोण येतो? अय का रे,
बरं एक काम कर बाबा, आणली आता आम्ही माफी मागवतो, ते शिर्डी देऊन टाक.
ए, चला हे देऊन टाक चाळीस चला चल इकडे पाणी.
चल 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 भाऊ चल, कुठं बांधली रे?
मी नाही सांगणार,
उपकार केले
ए चला, अरे चल ना भाऊ, आणा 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 आणा,
नाही सांगणार. हा, मला आणले.
उपकार केले माझ्यावर तुम्ही.
हा, येतो.
चल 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 द्या शिर्डी, द्या शिर्डी, शिर्डी द्या, शिर्डी द्या त्याची.
अरे शेळ्या चोरीता
हो इथंच होती बघा, जावच फक्त.
हा बघा मी काय म्हणलं तुम्हाला बिबट्या होता, नेली बिबट्यानी शिळी.
ए गाय बन्या शिर्डी कुठे आहे?
पाच हजार जिंकलो.
हा
पाच हजार काढा तुम्ही डेपुटी आता.
तुला असं बांध ना मी पाच हजार हे शिर्डी द्यायची, आपली शिर्डी नाही ती, तो शिर्डी आहे का घरची?
पाच हजार तुम्ही जिंकले, कसले पाच हजार जिंकले?
अहो नेली ना ती शिर्डी, आता मी इथं आणून बांधली होती साधा भाऊ.
दावाची दे म्हणजे बिबट्याने नेली.
मग
पैज पाच हजाराची पडली.
हा बिबट्या आहे म्हणून सिद्ध करायचा होता केला.
हा मग हा
बिबट्यानी शेळी नेली, डेपुटी दहा हजार रुपये द्यायचे.
हा
हा
अकरा म्हणणार होतो, हजार तोंडातली तोंडात कमी केले, दहा हजार.
हा
आमचे पाच.
अरे दादा मी आणलीच नाही भाऊ शिर्डी.
आम्हाला पाच.
अरे तुम्ही
ते ऐकलं नाही ना मग.
तुमच्या वावरात डेपुटी पोलीस केस देत असतो, तुमच्या वावरात माझी शेळी चोरून आणली, चोराचा मोरख्या डेपुटी
हा
हा
हे चोर,
आम्ही आम्ही सह्या करू, आम्ही सह्या करू, कारण का
त्यांच्यामुळेच आणले आम्ही. अयो अयो
हे खरे माणसं. हा
अरे
सदा भाऊ यांनी ऐकलं नाही आमचं.
मग
बिबट्या आहे आम्ही म्हणलो होतो, हे म्हणलं नाही सिद्ध करा म्हणून शिडी आणू लागली ना, यांच्यामुळे आणू लागली.
हा
दहा पाच पंधरा
तुमचं काय मी काय काही दुश्मनी केली का रे पहिली?
काय दुश्मन म्हणजे?
होय कमल अशी एवढी दुश्मनी काढायचा, लोकांची भांडणं मायावर आणता सदा. अरे मी निर्मळ माणूस, मी नाही आणली.
नाही नाही, निर्मळ माणसानी निर्मळ पैसे द्यायचे. मला एटीएम मधून दिले तरी चालेल, बँकेतल्या चालत्यान, नाहीतर खाजगी सावकारा सुद्धा चालत्यान, चेक सुद्धा चालेल, पण दहा हजारला गिन्नी कमी नाही घ्यायचो डेपुटी, नाहीतर तीन केस संगत टाकीन.
चेक चेक बी चालत.
अरे केस टाकायला मी नाही शिर्डी आणली रे तो शिर्डी या दोघांनी आणली.
पण आणली कोणासाठी?
हा मग
यांच्यासाठी ना.
हा अलीबाबाचा मोरख्या.
हा तुमचे दहा आमचे पाच, पाच हजार रुपये द्यावं लागते
तुमचे काय पाच तुमचे काय पाच काय पाच तुमचे?
पैशाचे.
बिबट्यांनी नाही नेली का शिर्डी?
आता याला दहा देतोय ना मी, नालायक हो तुमच्यामुळे ना एवढं आहे ना मग अडीच हजारात रान ओढून झाला असतं दुसऱ्या कोण तुम्हाला नसतं दिलं तर ते दहा हजार घालायची बारी आली. चल भाऊ देतो, चल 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 हा, चल चल.
चला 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 चला. हा शेळी तशी होती. पैसे तर मला आजच्या आजच लागत आहे डेपुटी.
हे या ना यांच्या नादी लाग देतो भाऊ पैसे, यांच्या नादी लागलं ना माणूस.
हा
पाच आपले बी घ्यायचे. हा
हे बघ ही शेळडी, हे बघ शेळडी इकडे सुटून आली. झाले झाले शेळडी, चार शेळडी धर धर झाले शेळडी धर.
बरं झालं शेळी मिळाली आपली.
हा शेळडी मिळाली ना तोही लय बाबाड करायला लागला होता.
हा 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 पण जर आता गोठ्यात दिसला ना जाल्या आणि श्याम्या,
अरे अरे झाले शेळडी धर, अरे अरे झाले धर शेळडी, हे धर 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 धरली ना. येईल दावा लाव दावा लाव लाव बांध बांध धर भाऊ तोय शेळडी लय तोय शेळडी ना तिकडे खांदा याच्या घराण्याची वतनदार घराण्याची, तिला आता काय बदाम काजू खाऊ घाल.
होत
अ एवढाच राग येत होता ना नाकाला, आणायचा ना बोकड बाजारातून आणि बांधायचा ना वावरात.
हा चुकला
माया इथून चूक झाली ती नाही. आणि वतनदार घरानं आमच्या घरानं गाडी का आमच्या दारातले शाळेतून.
नाही नाही वतनदार घराण्याची शेळडी ते ते ना ते ताब्यात.
मला शंभर रुपये ते माझ्या आधी मी
कशाची
ए जाल्या
धरली नाही का?
कशाची देतो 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 धर भाऊ, जा.
शंभर कशाचे रे? आता बघ डेप्युटीला दहा हजार रुपये द्यावा लागले असते शेळी सापडली नसती तर.
हा
आता डेप्युटी दहा नाही पण आपल्याला पाच देते ना आपले.
शंभर, पाच हजार शंभर.
कोणाचा नंबर आहे ह्यो? हा मी तुमच्या डिग्याची होणारी नाही नाही झालेली बायको, मला डिगूपासून दिवस गेले आहेत, कृपया माझ्याशी संपर्क करा आणि मला घेऊन तुमच्या घरी या. हे कोण बावळट आहे? हा चेष्टा करतो काय? डिग्याचा नंबर आहे, दुसराच नंबर आहे. फोन लावून बघतो ना कोण आहे, चांगला जापड येतो, चांगली पिढा आहे आता. हॅलो कोण बोलतंय? मामाजी? अहो मामाजी नाही, कोण पाहिजे तुम्हाला पण? नाही तुमचा आता मेसेज आलता, नामदेव गावनेच बोलतोय मी. मग मामाजी काय म्हणता? कोणाची? डिगेची बायको? काही कसं बोलत आहो, डिगेचं का लग्न झालंय? नाही नाही तुमचा काहीतरी गम गैरसमज झाला, आमचा डिग्यात असा नाहीये. अहो काय डिग्यापासून दिवस गेले तुम्हाला? हो काही उगा लांछन नका लावा आमच्या पोरावरती. कोण आहे तुम्ही? कोण तुम्ही चेष्टा करताय का कोणी?
त्या ठेवून डेपुटी.
हा पोलीस स्टेशनला जाईन. हो हे बघा आमचा पोरगा तसा नाहीये आणि उगाच काही आधार घेऊ नका आणि हे मॅच ब्लॉक करीन बाय नंबर मी ब्लॉक करतोय आता तुमचा. हो काही पाठवू नका.
अहो जाऊ दे, त्या ठेवून तुम्ही बोल नका. हो
थांब रे तू.
थांबा.
अरे काऊन बंद केला?
काय बोला काय बोला
हा कशाला? हा
अरे मला व्हॉट्सअप व्हॉट्सअपला मॅच झालता, वर डीपी होता एका लेडीजचा.
कोणा संग कोण आहे काय माहित नाही. हा हा
मी तुमच्या डिग्याची बायको बोलतेय मामांजी बरं का,
अयो
मला पदरात घ्या, मग तुमच्या डिग्यापासून मला दिवस गेले. मी म्हणलं कोणतरी चेष्टा करतोय म्हणून मी फोन लावला आणि तिकडून लेडीजच बोलती.
हा
ठीक आहे ठीक आहे नाही राव, पण आपला असं कुठं ना करायसारखा
नाही ना असं नाही करायचं. अरे लोक बनायला लागले बघू.
काय आता ठीक आहे सांगता बी येईना बरं का मला.
नाही नाही.
लय दिवसाचं लग्नाचा तारांबळ आहे, नुसतं लग्न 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 चाललंय त्याचं काय सांगा कुठं काय कुठं
हा लग्न लग्न नाही अंधारात.
अरे होईन लग्न, लग्नाला काय चोवीस पंचवीस वर्ष चालू आहे त्याचं, कवा अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत लग्न करतात लोक. आणि त्याचं लग्नाचं हे काय आता काही तर स्वतःचं करिअर नाही काय नाही.
का नंबर कोणता आहे त्याचा?
हे बघ ह्यो नंबर आहे बघ रे लावून येऊ. तुम्हाला काय कोणी चेष्टा करतात काय?
नाही बघू ना आम्ही तपास लावू त्याचा काही असला तर.
डेपुटी जाऊ द्या ना, येत असली तर घे
कोण आहे काय नाही सांगा बरं नंबर.
हं
ताकानं डिगेच उरकून. होय
हं नऊ नऊ तीन सात सात आठ दहा नऊ झिरो. बघ बरं लावून.
डेपुटी.
लावून नाही मी आता ट्रेस काढतो आता याचा, कोणाचा आहे काय आहे कुठे आहे फोन नंबर पाहतो मी सर.
हां हां बरं जा मला सांगा तेवढं कोण आहे.
हा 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 उलटा शीन म्हणजे सोपं नाही, उलटा शीन म्हणजे सोपं नाही डेपुटी.
आयलं हे डोक्याला उलटा सीन झाला बा. आणि किडा बी कुठं गेला काय नाही येऊ.
तुमच्या म्हणजे इस्टडीला वारस होईन ती.
ठीक डिग्याचा फोन लागतोय.
कोण
अरे डिग्याचा फोन पण देतोय.
हा शंभर टक्के काहीतरी गोळ दिसतोय.
गेला मग ठीक आहे.
बरं बघू आम्ही, चल झाले चल पाहू आपण काहीतरी चल.
हे बघ बरं तो ट्रेस करून. अरे काय आहे पोराने पेढा आहे केले काय काय.
ए जाऊ दे, जे झालं ते जाऊ दे, नको डोक्याला ताण घेऊ. आपल्या आपल्याला काय करायचं, आपल्याला जे काम दिलं ते करायचं फक्त.
काय बस.
सदा भाऊ आमचं एक काम करा ना तेवढं, एक नंबर देतो तेवढा फक्त ट्रेस करायचा
कसलं?
हा
तुम्ही.
अय मी काय सी आय डीत आहे का त्या इंटेलिजन्स मध्ये आहे मी?
काय राव सदा भाऊ काम आहे एक तर करा ना तेवढं, नंबरचा ट्रेस काढायचा, कोण आहे काय आहे कुठलं आहे फक्त एवढं.
काय? अरे पण का करायचं?
यांना जर कळलं ना तुम्ही आम्हाला लगेच पैसे द्या.
पैसे देऊन नंबर मागता ना असं काम आहे.
हा नंबर हा असं
काय?
हो आपले डेप्युटी आहेत ना, आपल्या डेप्युटीच्या नंबरवरून फोन येतोय,
हा
हा
मिस कॉल येतोय, मेसेज येते की मी पोटोशी आहे आणि मग लग्न झाले आणि मला घेऊन जा.
हा
हा
ते हा
हा
अय दे. अरे हे तर कामाची गोष्ट आहे.
हा ना मग तेच तपास लावायचा डेप्युटीला कोण छळतंय आमच्या.
हा
हा
डेपोटीला छळीत आहे का डेपोटीनी छळवलंय कोणाला काय माहिती. हा नंबर सांग, नंबर सांग बघू.
फोन लावा.
हे नंबर आहे बा.
अयो स स स स स यस येत आहे. यस म्हणजे काहीतरी घोटाळा दिसतोय. अठ्ठ्याण्णव पंचवीस बावन्न.
हा तेवढं आहे ना, तपास काढा भाऊ आमच्या डेपुटीला इथून काढा बाहेर आहे की नाही? होय.
लावा ना ट्रेस लगेच लावा ना.
डेपुटीला त्याच्यातून बाहेर काढायचं
हा
हा बरं झाले ते तुम्ही तुमचं पहा काय तू झाले आपण पाहू परत काय कुठं काही कुठाना बिटाना दिसतो काय.
याच्यातून.
चल बरं पटकन तू.
थांब ना, फोन लावू दे.
अहो डेपुटीचाच भरोसा नाही, डेपुटी बाहेर नाही, डेपुटी आज जायची गोष्ट आहे. जा तुम्ही, जा जा, मी बघतो, ट्रेस लावितो.
डेपुटी आज जायची गोष्ट
आ
ते असं कोण म्हणलं मला काही कळलंच नाही.
हा ते डेंजरस म्हणजे बरं हा
ए लागला का काही तपास? तपास लागला काही?
ती तपास लावायला दिलाय बरं का, पण ती सदाभाऊ म्हणतो ते
हा हा
डेपुटी आज जाईन.
डेपुटी याच्यातून बाहेर नाही यायचे, डेपुटी याच्यात आज जातील, कळलं नाही.
हा सदा बोल काय सांगितलं तुम्ही?
त्यांना सांगितलं ते नंबर दिला आणि त्यांना म्हणलं तपास करा.
अरे तुम्हाला काय येडपाट आहे का काय? त्या माकडाच्या हातात कोली दिला आता सारं गाव पेटून देईन हो. तुम्हाला आकलीचा पत्ता आहे का नाही? तुम्हाला मित्र आहेत म्हणून गपचिप आपलं. अरे ह्या अशा गोष्टी सांगायच्या असतात का? आता नेमकं कोणी मेसेज केलाय तुम्हाला? दुसरी कोण तपास लावा म्हणलो होतो, तो आपला मोबाईलवाला आहे दुकान आहे त्याच्याकडे, तो बरोबर ट्रेस करतो. तुम्ही सध्याला काय सांगितलं?
असं झालं.
सदा भाऊ काय म्हणतो राव, हे डेपुटीचाच कांडा असेल म्हणून.
काय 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 मला सदा?
हे डेपुटीचाच कांडा असेल.
हा
अरे तुम्हाला काय बोलावं आता तुम्हाला, तुम्ही येत ना तुम्ही एखाद्याच्या घरात काहीतरी वाद लावून देता.
आम्ही
तुम्हाला मी गुपित सांगितलं होतं जाऊन काढा, तुम्ही ना मला आता आणायला बी तुम्हाला हे नाही राहिलं, मला डोकं फिरलं आता.
दिग्या बघा ना आधी, दिग्या बघितल्याशिवाय आपल्याला कळणार नाही काय झालंय ती.
अरे तो तर सापडा ना, तो फोन बी उचले ना, आणि तुम्ही दुसरं कांड करून ठेवलं. तो साधा आहे का ह्यो साध्या?
आम्हाला वाटलं मदत करीन आपल्याला, मी म्हणलो बी तरी आमच्या साहेबांना यातून बाहेर काढा डेपुटीला.
तुम्हाला इथून पुढे ना असं काही सांगितलं नाही पाहिजे.
जेव्हा आणला सदा भाऊ लय हुशार आहे.
डेपुटी थांबा ना.
डेपुटी
तू बाकी पराक्रम केला हो, आईला आम्हाला नाही जमलं आमच्या काळात असं. आ, उतरा सावकाश. नववधू म्हणायचं का नव काय म्हणायचं, माझं डोकं आवड झाले. हा गाठायचं नाही.
आ अजिबात नाही.
हा
अहो लग्न व्हावं म्हणून तर हे पराक्रम केलेत मी.
आ लग्नाच्या आधी आईला तुला मानावं लागन.
मग मग
तू तर काय बघतो? अय काय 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 कोण आहे?
कोण आहे?
ड्रेस काढला ना पुरा.
हा का?
मग येत खाली नीट बघ ना बाया माणसाकड.
ए गायपाने हा कुठे हिंडत रे तू?
काय
डेपुटी वाईट ऐकलं नाही की तुला शोधित शोधित त्या हा कुठे सापडलं ह्यो?
कुठे सापडला?
चाल्या.
आ
हा
डिग्या
काय
काय
डेपुटीला सांगावं लागेल ना.
हळूच हळूच.
हा फोन कर, फोन कर.
डेपुटीला पराक्रम नाही, महापराक्रम.
आयला तुम्ही चांगला ट्रेस
डेपुटी हा सुनबाई आल्यात. हा म्हणजे डिग्या सुनबाई सदाभाऊ घेऊन आलेत गावात.
संघाचे संघाचे यो जोराळा.
हा हा
नातू नातू नाता सकट वन बाय ती गेट वन गेट फ्री.
हा त्यांना आहे माहिती. हा हा या या लवकर या, झाडाखाली आहेत.
हा माहित. हा.
हा.
त्यांना माहिती
काय कुठं नाही यो सदा भाऊ,
तोटा ना म्हणजे अहो, असं होत नव्हतं. मग केलं
कसं झालं मग?
तसंच केलं बिगर
केलं पळून जाऊन.
होते कुठं पण हे, हैदराबाद का केरळ?
हा
केरळ नाही, मोठा पराक्रम केलाय हा. ए राहू दे ना, काय
आता काय घाबरतो यो?
कोण आहे रे?
घाबरवतोय? डेपुटीला सूनबाई आणली डायरेक्ट त्यांनी नातवा सकट.
सुनबाई कोण आहे?
सूनबाई कोणी म्हणजे डिगो, डिगोची बायको.
डिग्या, डिग्याची बायको.
हा
कसं बघा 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 कसं खून होते बघा.
तुझी बायको तो मला सांगितलं नाही, तुझी बायको कुठून आणली तोय?
सांगायच्या गोष्टी काय, डायरेक्ट रिझल्टच म्हणलं, रिझल्टच देतो डेपुटीला.
मग ते मेसेज करणार हे आहे का?
हो
हा
मामाश्री,
हा ए बाई थांब, जात नको. मामाश्री काय मी तो मामाश्री कसला का मामाश्री?
अ पडू द्या सुनमुख बघा, असं कसं मामाश्री म्हणजे
काही कसं तू ग बस. ए नालायका, हे आपल्या घराण्याची तू ही गाबरू घातली का काय? हा हे काय भानगडे?
डेपुटी काय असं द्या, डिग्या एवढं एवढाच आहे, एवढाच आहे गावात डिग्या.
हा तू गप.
डिग्याचा म्हणजे त्याला म्हणायचं डिग्यासारखा पराक्रम कोणी केला नाही. हा
अरे ए तू बाई कोणाची आदळ आमच्या पोरावर घेऊ नको. कोण आहे तू?
लग्न मामाश्री,
लग्न
हा लग्न लग्न करून द्यावं लागणार डेपुटी डिग्या.
इकडे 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 तू इकडे.
म्हणजे आता ज्याला हानिताना त्या आईबाईची काय चूक आहे, लग्न करून द्यावं लागन.
कुठं गाठ झाली तुमची?
मामाश्री तिकडेच त्याला विचारा ना.
कुठं?
मळ्यात मळ्यात मळ्यात
मळ्यात
मळ्यात?
मळ्यातच. हा मळ्यातच
आता तो बालिक आहे डेपुटी, चोवीस वर्षाचा आहे आता, ती बी वय संज्ञान आहे, लग्नात लावून द्यावं लागेल साधा भाऊ.
नाकाला कांदे बांधले.
लग्न. अहो लग्न म्हणजे चांगले लग्न लावून द्यावं लागणार आहे. डेपुटीच्या घरातले लग्न आहे ती. पाच एकर पाच एकरात मांडव.
मांडव
हे बघा, तुम्हाला दोघाला बी सांगतो, तुम्हाला बी सांगतो, या बाईला मी घरात घेणार नाही बरं का. तू काय मला सांगून लग्न केलेलं नाही. रीतसर मी पोलीस स्टेशनला जाणार, तुझ्या नावाची केस देणार की या बाबाने या बाईला पळून आणलंय म्हणून बरं का. ही कोण पोरगी आणली आणि हिच्या घरी बी कळन कुणालची. इतकं इथपर्यंत प्रकरण पोहोचलं आणि मला माहित नाही. तुला मी साधा भोळा समजत होतो. अरे
मामांजी माझ्या घरी माहिती.
हा मामाजी तिच्या घरी सगळं माहिती आहे, कुठे लढाई झाली, कुठं पराक्रम झाला, कुठे युद्ध झालं. आता तुम्ही आहे ना लग्न लावून टाका, सून म्हणून स्वीकार करा आणि आलेल्या नाताचं बी मोठं जंगी स्वागत करा.
अरे येडा झाला का काय? काय लग्न लावून टाका? पोरगी कुडालची, यांनी कुठं खाल्लाय मला काय माहितीये?
मामांजी घ्या ना पदरात.
हा घ्या घ्या, मामाचा पदर मोठा आहे, तुला पदरात नक्की घेते ती.
अरे बाई गप ना, काय पात्र?
हा घ्यावाच लागेल ना, पर्याय काय दुसरा?
अरे तू आता लय हसू झालं, तू आहे ना, तू लय काड्या करू राहिला. तुमचं अख्खं घर आहे ना आमच्या घराविषयी जळत आहे कायम. तुला सांगत असतो आपल्या विरोधकाकडे नको हे करीत जाऊ काही. त्यांना दिलं ना कोलीत हातामध्ये तो.
हा नाही नाही, आम्ही जळत असतो.
हा
हे पराक्रम आम्ही केलेत का? आम्ही करायला सांगितलेत. रातून दिवस सावलीसारखं पोरग तुमच्या माग, तुमचा सावली पडली, तुमचा आदर्श आहे. पहिलं कधीतरी लग्नाच्या आधी असा कुठान झालेला असं
हा
अरे गंगेवानी निर्मळ माणूस आहे, ह्योच कुठून घरात हे झालाय काय माहिती.
हा आता मारू
गंगेवाणी निर्मळ.
हा होय.
नका, मारून काय होणार नाही डेपुटी, लग्न करावंच
करा तयारी लग्नाची लगेच.
हा
मग हा लगेच तयारी करा लगेच
लागणार आहे आता,
लग्न लग्न लावून घ्या
अक्षता.
ओ
याला.
लगेच लावू लगेच लावू.
ओ सदा भाऊ, आता कुठे नाही तर ना दुसरं दुसरं काय नाही.
हा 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 दुसरं म्हणतोय.
दुसरं दुसरं
दुसरं म्हणजे युवकांचा पराक्रम आहे, दुसरं कोणचं?
हा काय बोलतोय दीपू तू?
असं किती लग्न लावतो काय भानगडे देखू
हा डिगू काय बोलतोय? हा हा.
कोण आहे?
आवाज भारी आहे.
आ, क-
अरे येऊ ये येऊ.
भारी देते काय वाटतो
अरे हे काय रे?
कोणाचं आहे कोणाचं आहे कोणाचं आहे हे?
आवाज
कोणाचं आहे प्रकरण आहे?
अ, अहो त्याचं लग्न लावा ना.
हो हा?
एवढी गोष्ट नाटक एवढा मोठा सेटअप त्याच्या लग्ना करताय तुम्ही, लग्नाचे त्याचा विचारच करीना.
बघितलं का?
अरे बिंडोक झाला का सध्या तोच हे प्रकरणात तोच काहीतरी गोळ घातला ह्यो, तोच एक केले ये. हा अरे माझं धडकी भरली होती मला, मी म्हणलं, खरंच पराक्रम केला
आईला तो
अहो
का काय?
ते सगळी आयडिया त्याचीच आहे. तुम्ही मनाव घ्यायना, तो वीस वर्षात झालाय तो.
अहो मा अहो माय आयडिया फक्त फोनवर होती, पण तुम्ही वाढवलं, मी काय केलं?
मला काय वाटतंय सदा भाऊ काय मग टोप्या घालून
वाढवलो ना इकडे ये. आणि तुला आहे ना तुला बरं का,
अरे.
येतोय.
तुम्हाला तिघाला मागून बघतो आणि तुम्हाला आधी बघतो. चल चल चल.
ओ
शाईला हे वेगळंच प्रकरण झालं.